Good morning everyone.
<laughs> Pihu लका तुला गार्डन आणायची पंचायत एक माणूस सांभाळायला लावावं लागतंय. आ होय थोड्या.
बापा
बाबा
घरून बसली ती पडू नाही म्हणून.
<laughs> चला चला चला.
मला नाही
लका लका तुझ्या टाचच लय आवड आहे पिवड्या.
बघू पहिलं
काय काय पिवडीचं वजन आहे दहा किलो.
नीट उभं.
पिवडीचं वजन आहे अकरा. अयो अकरा किलो झाली की पिवडी वाढली. उतर उतर उतर. राधूचं बघू. राधूचं आहे अठरा. उतर उतर उतर. कृष्णाचं आहे पंधरा. उतर चल की. यो लका तू तर लय वाढलं लका तो. काय खातो? वाव कृष्णा हाय. अरे तू व्यायाम करायचा का नाही तुला?
हा
काय करणार व्यायाम?
येतं पुढे.
काय तुला येतो का व्यायाम?
हम्म
नाही येत? राधू तू पहिल्यांदा आले ना माझ्या संग?
हा
ओके चला आता तुम्हाला शिकवतो.
या या
पिवळी लांबच राहिले. पिवळ्या पळ लवकर पळ लवकर. यो चिंगी रिंगी चिंगी रिंगी पळते रे. बघते स्केटिंग किती भारी करते. हे सगळेजण कसे बघतात तिला. तुला आणायचं का स्केटिंग?
आणलं होतं.
पण तुला जमतच नाही.
हा.
ऍक्शन. बॅक पकड.
<laughs> व्हिडिओ काय झालं?
काय होतंय?
आता परत बोला की परत येते का बा?
थोडं चला अजून एकदा. Once more.
कशी बघती?
चल कृष्णाला.
आता किसना सोडे बाबा, तू नको लुमकून बसू.
ये उतर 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 उतर. अरे हात सोड नाही हात. हा हात मोडला एक तर. थांब आता मी असं मारतो. मार. चला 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 चला. कोण उलट पळते कोण उलट पळते? मी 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 <laughs> या. चला व्हिडिओ लाईक करा मग. कोण कोण म्हणते चला लवकर पटकन. पिवडी म्हणली आती. तू म्हण
व्हिडिओला लाईक करा.
तू म्हण तू म्हण.
व्हिडिओला लाईक तुझी माहिती झाली.
पिवड्या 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 पिवडी गुत्तली, पिवडी गुत्तली, गुतली का? उडी मारली.
फोटो काढायचं का?
काय
पाठीवर बसायचं.
पाठीवर बसायचं? थांबा ना तुम्ही पप्पा. कशी बघती? अय्यो थांबलं थांबलं, बसली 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 तुला बसली.
आता पिवडीच्या पाठीवर मी बसणार.
अय्यो होय पिवले.
चल पिवडे जोर काढ, चल. आता मी पिवडीच्या पाठी बसणार. चला वन. चला सगळ्यांनी जोर काढा, पाच पाच. चला चला पाच पाच जोर काढा.
चला
मला नाही येत.
शिकवतो चल.
मला येतं.
ओके, हात पुढं, पुढं पाय फाकव, पुढं पाय फाकव.
मला येतं येऊ.
पिवडे तू पण कर तसं. पिवडे
हात आली का?
ए असं कर बघ, तसं कर तू, तू कर.
डिप्स मार, जाऊ दे खाली.
हा करा.
ओके, हा ते जाऊ दे खाली, जाऊ दे खाली,
ए पोरा कर की तू पण, तो पिवडी पण करते.
जाऊ दे खाली. ओके, व्हेरी गुड. जाऊ दे हळूहळू खाली. हा पोरा तू नको करू, हात मोडला आपला आधीच. हा अजून दोन तीन महिने काय करू.
पिवडी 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 येतय का?
एवढ्या व्हेरी गुड. चला माझ्या संग असं करा. Come on come on, jump jump jump.
पिवडे कर, पिवडे कर.
हे असं कसं काय पिवड्या तुझं?
पिवडे काय करते?
One two three four five six seven eight nine ten.
पिवडे कर, पिवडे कर, कर कर कर. तिला काही समजलं नाही काय कर.
Okay चला आता रेस लाव. ओके रेस पुढे बस, पाठीव नाही इथं इथं बस.
पिवडे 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 बस, पिवडे बस बस. पा हे पाठीव नाही, खाली बस, ह्यांच्यावानी बस.
चला
रेस लावू रेस.
हा हा हा
आता सगळ्यात दाजाला कोण शिवते बघायचा. रेडी? दाजाला शिवायचं पुढे.
हा या.
ऍक्शन गो. चला फास्ट.
अयो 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 अयो.
मी दाजाला
अरे माझा बूट निघाला.
मी दाजाला
अयो नाही बाबा, माझा नाही.
दाजाला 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 पुढे दाजा. अरे
आ बूट निघाला वय.
हा हा गेला ये ये बूट घे, हे बूट दे राजाला, बूट दे.
ए थांब, पिवडीला पडते ती.
हा हा राजाला म्हण तुझा बूट, राजाला म्हण बूट.
जाऊ. अय्यो
चला. हे काय म्हणते, काय डोंगर बघितला का पिवड्या? डोंगर बघितला?
ओके डोंगर.
अय्यो,
डोंगर कुठे माहिती आहे पिवड्या?
काय करताय रे? लोंब करताय काय? पिवडे तू लोंब कर की, लोंब कर बाबाच्या हाताला. अय्यो कुठे लोंब काय तू? अय्यो पाला तोडला.
मी करते. माझं नको बाई पाठी बसू.
आ चला पाटे बसा सगळेजण, चला.
बाबाच्या बस.
पहिले पिऊ, पहिले पिऊ, पहिले पिऊला येऊ दे मुंडक्यापाशी. पिवळ्या पुढे या, पिवळ्या पुढे या.
कृष्णा पुढे सर.
ए कृष्णा तिला पुढे येऊ दे डोक्यापाशी. पिवळ्या पुढे या.
पुढे जा पुढे अजून.
हम्म हा ए चल कृष्ण बस, राधू बस, बस की पुढं.
मला जागाच नाही.
हा बसा.
बस.
राधू बसली का?
हा.
अरे नीट धरा सगळेजण. तसं तिकडं तिकडून एक फोटो काढा आमचा थंबनेलला. हा क्रॉस क्रॉस. ओके
पिवडी कसं करते?
Okay action.
हा
बाबा.
पिवडी पिवडी पिवडीची वेगळंच रिॲक्शन चाललं, पिवडी रिॲक्शन.
मम्मी मम्मी
घोडा उतरा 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 उतरा
उतरा उतरा पिवडी उतरा.
चला.
उतरे उतर ना. अरे काय मी मशीन बिशीन आहे बाय.
चला.
ओके आमचा छोटा मोठा नन्ना. वन टू, हात सरळ पिवड्या.
छोटा
Three four five six seven eight nine ten.
ही कशी पडली?
आतमध्ये जा.
ही डोक्या उभं राहायला लागली इकडं माग. काय बाबा पुढे गेलं काय?
असं असं चालू, अशी गाडी चालव अशी अशी. अरे तिला बघू दे की मागं. नाही बाबा ना, माझं पिल्लू नाही माझं पिल्लू.
ह्या काय नाही, ह्यानं मुदाम रडावली तुला ह्यानं.
बघ असं कर पुढे, अशी गाडी चालव, ब्रुम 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 ब्रुम. चला वर मोठे रेडी.
तो काटाला गिरगुटा
अरे हे बघा, ही कसला किडा आहे.
गिरगोडा.
हा पाणी.
ही बघा की, ही ही ही.
अरे अरे कसला किडा ह्या.
झूम करून बघ ना, झूम करून बघ ना, झूम करून बघ ना दादा.
रंगी बिरंगी.
ए झूम करून बघ, झूम कर ना, ए झूम कर ना.
ते बघते आपल्याला खूप मिशा चोळते, असंच करते, वास घेते आपला.
चला चला, डुसनी बिसनी दिल्या त्यानं, चावल्या बिवल्या पडायचं इथंच आपण.
झाडाखाली ऍडमिट करायला
चला.
हो इथं पण एक किडा आहे, हे अंगावर चढलं. हो इथं पण एक आहे त्याचा जोडीदार.
हम्म.
जोडीदार मित्र
दोन किडे होते. चला
चला
उडत उडून गेला तिकडं.
पुढे चल चल. हा
म्हणून मी घरी चाललो. तिथे येऊन म्हण, तिथं जाऊन म्हण पटके ना.
इथं येऊन, इथं येऊन म्हण, इथं येऊन म्हण, इकडे ये. हा बोल.
केली तर
व्हिडिओला लाईक करून टाका, व्हिडिओला लाईक करा.
काय केला केला केले.
चला घरी. ओके
<laughs> चला घरी.
थोड्या इकडे बघ, तिकडे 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 तिकडे. Ready action.
<laughs>
हा थोड्या इकडे बघ. अय पोरे, बाय बाय.
बाय.
पिवडी.
पिवडी कुठे? चल लवकर.